नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीची घडी कशी काढायची हे पाहणार आहे. तर पहा, प्रत्येक साईजची बाहीची घडी जी आहे ती तुम्ही या पद्धतीने काढायची आहे. इथे हा मी जो ब्लाऊज आहे तो 34 साईजचा कट केलेला आहे. तुम्ही जी मी ही मेथड सांगणार आहे पहा, एकदम परफेक्ट आणि सावकाश सांगणार आहे, जेणेकरून आपल्या नवीन शिकणाऱ्या ताई ज्या आहेत त्यांनासुद्धा सहज जमेल आणि तुमची बाही जी आहे ते अजिबात कमी पडणार नाही किंवा जास्त होणार नाही. काही काही पहा, आपल्या ज्या ताई ब्लाऊज शिवतात त्यांना बाही कमी पडते, तर ते का कमी पडते? तुम्ही जी ही मेथड मी सांगत आहे ते तुम्ही वापरत नाही, त्यामुळे तुमची बाही जी आहे ती कमी पडते. तर पहा, हा ब्लाऊज 34 साईज आहे. साईज लहान असो किंवा मोठी असो, हीच पद्धत वापरायची आणि याच पद्धतीनुसार बाहीची घडी जी आहे ती काढायची आहे. ब्लाऊजमध्ये मी नेहमी पहा 1.5 इंच मार्जिन घेत असते, हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आपलं जर कटिंग पाहत असाल तर तुम्हाला माहीत असेल की मी 1.5 इंच मार्जिन घेते. तर पहा, मी इथं हे 1.5 इंचावरती असं मार्जिनचं मार्किंग करून घेतलं. आता हा जो मुंडा आहे यावरून आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. हा जो आपला घेर आहे पहा, यावरून आपल्याला बाहीचं कटिंग करायचं असतं, तरच आपली बाही जी आहे ती कमी पडत नाही. इथे शोल्डर जोडण्यासाठी आपल्याला अर्धा इंच मार्जिन लागतं, तर ते सोडून पहा इथं आपलं असं शोल्डर जोडलं जातं या पद्धतीने आणि मग आपण बाही जोडतो इथून. तर हा जो घेर आहे हाच आपल्याला मोजायचा आहे. तर तो कसा मोजायचा? इथं आपलं 1.25 इंच जे मार्जिन असतं शिलाईचं ते घ्यायचं आहे आणि तिथून आपल्याला जो घेर आहे तो अशा पद्धतीने इथेपर्यंत, इथं मार्जिन आहे इथंपर्यंत. आता जर तुमचं 2 इंच मार्जिन असेल ब्लाऊजमध्ये तर तुम्ही इथून इकडं 2 इंच मार्जिन सोडून मग तुम्ही मुंडा घेर मोजायचा. आणि कंपल्सरी पहा इथं अर्धा इंच जे आहे शोल्डर जोडण्यासाठी जे लागतं ते सोडूनच मुंडा घेर मोजायचा आहे. एकच साईज असली तरी मी जो मोजेल मुंडा घेर तोच तुमच्या ब्लाऊजमध्ये येईल असं नाही. प्रत्येकाच्या शरीरानुसार मुंडा घेर जो आहे तो कमी जास्त होत राहतो. तर माझा 34 साईजमध्ये एवढा आलाय तर तुमचा एवढाच भरेल असं काही नाही. तर इथून असा टेप ठेवायचा, पहा असा टेप ठेवायचा, टेप हलू द्यायचा नाही, असा आपल्याला बोटाने असा त्याच्यावरती दाब देत पहा असा मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. तर किती आलेला आहे पहा, 8 इंच. इथं बरोबर आपला मुंडा घेर किती भरलाय, 8 इंच. तर यानुसार आपल्याला कटिंग करायचं आहे. आता इथं मुंडा घेर किती आलेला आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे.
जर लक्षात राहत नसेल तर कुठंतरी असं नोट करून ठेवा की मुंडा घेर तुमचा 8 इंच आलाय. मुंडा घेर मोजून झाल्यानंतर आपल्याला मोजायचं आहे बाहीची उंची. आता हा जो ब्लाऊज आहे तो मापाचा आहे आणि या ब्लाऊजवरूनच मी ते कटिंग केलेलं आहे. तर याची बाही मोजूया आपण. 5.25 इंच इथं बाहीची उंची आहे, म्हणजे 5.2 ही काय आहे बाहीची उंची आहे. दंडघेर मोजताना मी पहा असा मोजत नाही वरून, पहा कोणी कोणी असं दंडघेर मोजतं, तर असं सुद्धा चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. पहा इथून आलेला आहे 6.25 इंच, असाही 6.25 इंचच येतो, परंतु मी ब्लाऊजची बाही जी आहे ती या पद्धतीने उलटी करते आणि मगच आपला दंडघेर जो आहे तो मोजून घेते. पहा 6.25 इंचच बरोबर इथं आलेला आहे. इथे फिटिंग आहे, इथे तुम्ही पाहू शकता 6.25 इंच इथं बरोबर आलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही बाहीचं मेजरमेंट घ्यायचं आहे. तर ही 3 मेजरमेंट्स जे असतात ती आपल्याला लागतात. आता जसं मी कटिंग केले त्यावरती मुंडा घेर मोजून दाखवला. जर तुम्ही ब्लाऊजचा कटिंग नाही केलं आणि डायरेक्ट तुम्ही तयार ब्लाऊज आहे, मापाचा ब्लाऊज आहे, त्यावरून जरी तुम्ही बाहीचा मुंडा घेर जो आहे तो मोजला तरीसुद्धा चालू शकतं. परंतु शक्यतो तुम्ही काय करा, तुमची बाही कमी जास्त होत असेल तरी पण काय करायचं आहे, जो आपण ब्लाऊजचा पाठीमागचा भाग कटिंग केला आहे त्यावरून आपल्याला मुंडा घेर जो आहे तो मोजायचा आहे. इकडे बंद बाजू असते, इकडे आपल्याला काय करायची आहे, बाहीची उंची टाकायची आहे. बाहीची उंची आहे 5.25 इंच आपण पाहिलं तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स करून 6.25 इंचावरती बाहीची उंची टाकायची आहे. इथून मी बाहीची उंची टाकते पहा 6.25 इंच. अजून एकदा मी असंच 6.25 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. इथे तुमची फिक्स बाहीची घडी निघणार आहे. या पद्धतीनुसारच, या मेथडनुसारच तुम्हाला बाहीचं कटिंग जे आहे ते करायचं आहे. आता बाहीला आकार देण्याची सुद्धा पद्धत माझी जी आहे ती वेगळी आहे पहा, त्यामुळे तुमच्या बाहीमध्ये कुठेही घोळ वगैरे येणार नाही. 3.5 इंच मी इथं कॅफाईट घेतली. किती घेतलेली आहे? 3.5 इंच.
आता आपण हा जो मुंडा घेतलेला पहा, मुंडा घेर आपण जो मोजला पाठीमागच्या भागावरती 8 इंच आलेला, तो आपण इथून इथं असा घ्यायचा आहे, इथे 8 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. मार्जिन मी तुम्हाला नंतर घेऊन दाखवते. मग आपण मार्जिन सोडून मुंडा घेर मोजलेला तर तो किती आलेला 8 इंच, तो इथं टाकला. आता या आपण हे जे मार्किंग केलेलं आहे तिथून आपण अशी एक लाईन ओढायची तिरकी आणि या लाईनचे आपल्याला करायचे आहेत 4 भाग. ही जी तिरकी लाईन आहे त्याचा मध्य करायचा. मध्य केल्यानंतर आपले हे 2 भाग तयार झाले. आता हा जो एक भाग आहे त्याचा परत आपल्याला 2 भाग करायचे, सेंटर करायचा आहे पहा असा, इथे आला हा सेंटर. परत हा जो एक भाग आहे इकडून इकडे याचा सुद्धा सेंटर करायचा. म्हणजे काय होतं, आपले समसमान 4 भाग तयार होतात. हे अर्धा इंच आपण इथे वरती, हा दुसरा पॉईंट सुद्धा मी अर्धा इंच वरती घेणार आहे आणि हा तिसरा पॉईंट आहे तो अर्धा इंच आपण असा खाली घ्यायचा. यामुळे काय होतं, बाहीचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट येतात आणि पानाचा आकार सुद्धा एकदम परफेक्ट कट होऊन निघतो. बाहीला आकार देण्यासाठी इथे 1 इंच फक्त घ्यायचे. पहा इथून मी 1च इंच घेते, पहा इथून 1च इंच घेतलेला आहे या पद्धतीने. आता आकार देऊया. हा 1 इंचाचा पॉईंट मी पहा यावरती आणला, पहिला जो अर्धा इंचाचा पॉईंट घेतलेला त्यावरती आणला आणि परत मी इथं असा हा सेंटरला जोडला आणि इथे असा खाली आणून पहा हा आकार जो आहे आपण जो मुंडा घेतलेला आहे त्यावरती आणून मिक्स करायचा. तर पहा हा झाला पानाचा आकार. इथे पाव इंच आपण वरती जाऊ पाठीमागचा आकार देण्यासाठी, हा परत पाव इंच असा पॉईंट वरती घेऊ आणि हे पहा असं आपण जोडत इथे आणायचंय आणि इथे आणून हे फक्त या लाईनला टच करायचं, लगेचच टच करायचं, असं लांबून नाही, इथूनच असं टच करायचं. तर हा झाला आपला आकार परफेक्ट तयार. दंडघेर आता घेऊया. दंडघेर आपला 6.25 इंच आलेला, तर तो 6.25 इंच इथं आपण घ्यायचा आहे. किती 6.25 इंच आलेला आपण पाहिलं होतं. आता हे जोडून घेऊ असं.
याच्या पुढे आता आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. ब्लाऊजमध्ये जे घेतलेलं असतं शिलाई मार्जिन तेच शिलाई मार्जिन आपण इथं घ्यायचं आहे. 1.5 इंच आपण पाहिलंच आहे, मी मोजताना दाखवलं 1.5 इंच आपलं मार्जिन आहे, तेच मार्जिन इथं तुम्ही घ्यायचं आहे. 2 इंच असेल तर 2 इंच घ्या. म्हणजे पहा 2 इंच असेल तर 2 इंच का घ्या म्हणते, कारण मी 1.5 इंच दाखवलेलं आहे, म्हणून तुम्ही 1.5 इंच घेतलं तरीसुद्धा तुमची बाही जी आहे जर 2 इंच मार्जिन घेतलं तर कमी पडू शकते. म्हणून मी सांगते 2 इंच तुमच्या ब्लाऊजमध्ये मार्जिन असेल तर तुम्ही 2 इंच मार्जिन घ्या. आणि इथं असं अर्धा इंच डाऊन करायचं आहे. पहा या पद्धतीने इथे ही आपली पद्धत तुम्ही पहा. या पद्धतीने तुम्ही जेव्हा बाहीचं कटिंग करता, म्हणजे हा जो मुंडा आपण मोजलेला ब्लाऊजवरती तोच मुंडा आपण इथं टाकला, यामुळे तुमची बाही जी आहे ती कमी पडत नाही आणि परफेक्ट बाहीची घडी जी आहे ती निघते. आपण 34 साईजचा ब्लाऊज होता त्याचा मुंडा पाहिला आपण कटिंग केलेला, तर त्यानुसार बाहीची घडी आपली इथं आलेली आहे 9 इंच. पहा इथे तुम्ही पाहू शकता बाहीची घडी जी आपली आहे बरोबर 9 इंच आलेली आहे, 9 इंच. आता जेव्हा आपण छाती घेरानुसार बाहीचं कटिंग करतो तर चौथीचा आपला चौथा भाग किती येतो, 8.5 इंच. तर पहा जर हा मुंडा घेर तुमचा कमी असता तर 8.5ची घडी आपल्याला बरोबर पुरली असती, परंतु दंड आपला मुंडा घेर जो आहे तो 8 इंच इथं भरलेला आहे कटिंगमध्ये, आणि तुम्ही 8.5ची जर बाहीची घडी टाकली असती तर बाही पुरली असती का, नाही, बाही तुमची बरोबर कमी पडली असती. म्हणून आपण मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग केलं, बरोबर आपली बाहीची घडी जी आहे ती 9 इंच भरली, अर्धा अर्धा इंच दोन्हीकडे आपली बाही तुमची कमी पडली असती. तर पहा म्हणून आपल्याला मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग करायचं आहे. मी नेहमी सांगत असते ब्लाऊजचा मुंडा तुम्ही मोजा आणि मग बाहीचं कटिंग करा. तर हा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.